प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर शहराजवळील गुंजाळवाडी परिसरामध्ये असणाऱ्या काशी विश्वेश्वर मंदिरात आज श्रावणी चौथ्या सोमवारी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. दिवसभर असंख्य भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. काशी विश्वेश्वर हे पुरातन देवस्थान आहे. गुंजाळवाडी आणि परिसरातील भाविकांचं ते श्रद्धास्थान आहे. सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी अनेक कार्यक्रम साजरे होत असतात. श्रावण महिना आणि महाशिवरात्रीला भाविकांच्या वतीनं महाप्रसाद देखील दिला जातो. या देवस्थानचे पुजारी हरिभक्तपरायण बनसी महाराज गुंजाळ यांनी चौथ्या श्रावणी सोमवारी पंचमुखी महादेव पिंडीची फुलांनी आकर्षक सजावट केली.
चौथा श्रावणी सोमवार या निमित्ताने श्री क्षेत्र काशी विश्वेश्वर देवस्थान गुंजाळवाडी गुंजाळवाडी आणि पंचकृषीचं अतिशय जागृत देवस्थान आणि रात्रीपासून गुंजाळवाडी गावातील सर्व तरुण युवक, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण बनसी महाराज गुंजाळ यांच्या अट्टहासातनं सर्व देवस्थान कमिटी अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, सर्व देवस्थान कमिटी, ग्रामस्थ, भजनी मंडळ यांच्या सहकार्यातनं या ठिकाणी उत्तम अशी सजावटसुद्धा या ठिकाणी काल रात्रीपासून जे काशी विश्वेश्वर मंदिराचा जो गाभारा आहे ही सजावट या ठिकाणी झालेली आहे. या निमित्ताने ताराबाई ओझा संगमनेर यांच्याकडनं खिचडीची पूर्ण दिवसभर पंगत सर्व भाविक भक्तांसाठी या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी भाऊसाहेब विठ्ठल यादव यांच्या स्मरणार्थ भारत विठ्ठल यादव यांच्याकडनं फळं व चिवडा वाटप या ठिकाणी आज दिवसभर चालणार आहे. त्याचप्रमाणे पंचकृषीतील अतिशय हे जागृत देवस्थान असल्यामुळे जेवढे श्रावणी सोमवार आहे, सोमवारच्या दिवशी प्रचंड गर्दी या ठिकाणी भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी, आशीर्वादासाठी या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भाविक भक्त, महिला भगिनी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. त्याचप्रमाणे काशी विश्वेश्वर जो आपला महाशिवरात्रीचा जो महाउत्सव आहे या निमित्ताने सर्वात मोठा जो अखंड हरिनाम सप्ताह, तालुक्यातला सर्वात मोठा अखंड हरिनाम सप्ताह आदरणीय हरिभक्तपरायण बनसी महाराज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होतोय.
मी शिवभक्त बनशी महाराज गुंजाळ काशी विश्वेश्वर आश्रमामध्ये लहानपणापासूनच या ठिकाणी आमचं स्वतः गावचं श्रद्धास्थान असल्यामुळे मी माझं शरीर देवाला वाहून घेऊन ही समाजाची सेवा, ईश्वर सेवा समजून या भगवान शिवाच्या महाद्वारात आहे. या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यातून सर्व ग्रामस्थ अतिशय ला लढीवाळपणाने प्रतिपाळ या ठिकाणी माझाही करतात, देवस्थानालाही भरपूर मदत देतात आणि आमच्या सर्व कमिटीतले, सर्व संस्थेतले, विविध संस्थेतले आणि येणारे सर्व भाविक पंचक्रोशीतले, तालुक्यातले, अनेक तालुक्यातून या ठिकाणी लोक भाविक म्हणून या ठिकाणी येतात. वारी म्हणून दर महिन्याची कोणी आठवड्याची वारी करतो. आमचं देवस्थान हे लाडकं देवस्थान अगदी नवसाला पावणारं असल्यामुळे अतिशय फार गर्दीचं आहे, फार गर्दीचं आहे. आमच्या काशी विश्वेश्वर देवस्थानमार्फत तीर्थराज त्र्यंबकेश्वरला सुद्धा ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी, गौतम ऋषीच्या पायथ्याशी हजारो भाविकांना माझ्या ग्रामस्थांमार्फत, देणगीदारांमार्फत हजारो भाविकांना आम्ही त्या ठिकाणी पोह्याची वाटप, खिचडी वाटप आणि चहा वाटप, गोळी औषध सर्व काही माझ्या ग्रामस्थांच्या मार्फत मोठं आनंदाने वाटप होते. याही ठिकाणी आज आमच्या गुरुबहीण या ठिकाणी आलेले आहेत. ही ताराबाई ओझा अतिशय लाडकं, सहज गती तिला शब्द टाकल्याबरोबर तिनं आज जवळजवळ वीस ते पंचवीस हजाराची खिचडी वाटप या ठिकाणी करत आहे. आणि तसेच आणि वाटप करत असताना तिलाही मोठा आनंद होतोय. तरी या ठिकाणी आमची एक बहीण आहे, तिनं चार लाखाचा जवळजवळ रथ दिलेला आहे. तिनं आजही तिचा एक मुलगा दिवंगत झाला, तर कैलासवासी भाऊसाहेब विठ्ठल यादव यांच्या स्मरणार्थ भारत विठ्ठल यादव यांनी या ठिकाणी साबुदाणा चिवडा व केळा, फळं अनेक प्रकारचे या ठिकाणी वाटलेलं आहे. तसेच बऱ्याच ठिकाणावरून आलेले भक्त मोठ्या आनंदाने या ठिकाणी फळ वाटप वगैरे फराळ वाटप करतात आणि देवाचं दर्शन घेऊन पुनीत होतात आणि भगवंत त्यांच्या नवसालाही पावतो. हे आमचं परमभाग्य आहे. देव खरोखर सर्वांना पावतो, सर्वांचंच कल्याण करील अशी काशी विश्वचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय. आलेल्या भक्तांचं सर्वांचं देवस्थानमार्फत हार्दिक अभिनंदन. नमो नारायण, नमः शिवाय.
भाविकांचं हे श्रद्धास्थान असल्यामुळं दूरवरून असंख्य भाविक दर्शनासाठी श्रावण महिन्यात इथे येत असतात. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.